Preview.
Gadchiroli जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यांच्या संकल्पनेतून कुपोषणमुक्त गडचिरोलीसाठी सुरू असलेल्या कवसेर अंतर्गत शून्य ते सहा वयोगटातील बालकांच्या झालेल्या स्क्रीनिंगमधून आढळलेल्या कोरची तालुक्यातील चौदा कुपोषित बालकांना आज कुरखेडा येथील उपजिल्हा रुग्णालयात सी टी सीमध्ये भरती करण्यात आले. यामध्ये दुर्गम भागातील पालक भेटी देऊन बाल विकास प्रकल्प अधिकारी गणेश कुकडे तसेच कोरची तालुक्यातील पर्यवेक्षिका L W Durge, K R Parshuramkar यांनी विशेष कार्य करून सदर बालकांना आहार, औषध उपचारासाठी सी टी सी कुरखेडा येथे भरती केले. कैलास उके, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
प्रोजेक्ट कौसेर अंतर्गत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी मॅडम यांच्या संकल्पनेतून गडचिरोली जिल्हा कुपोषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रोजेक्ट कौसेरमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण सॅम आणि मॅम मुक्त अंगणवाड्या करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये एस यू डब्ल्यू आणि एम यू डब्ल्यू मुक्त अंगणवाड्या करण्याचा प्रयत्न करत आहोत. पहिला टप्पा हा एक मे ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान सॅम मॅम मुक्त अंगणवाड्या करण्याचा आहे आणि दुसरा टप्पा हा पंधरा ऑगस्ट ते चौदा नोव्हेंबर हा S U W M U W मुक्त करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये न्यूट्रिशन अभावी असणारे कुपोषण, त्याचबरोबर बालकांना असणाऱ्या आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी सदर बालकांना, जी बालकं सॅम मॅम आणि एस यू डब्ल्यूमध्ये आहेत त्या बालकांना औषधोपचारासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या प्रोजेक्ट अंतर्गत सर संदर्भित बालकांना सी टी सीमध्ये दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आज कोरची तालुक्यातील चौदा बालकं आपण कुरखेडा येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये सी टी सीमध्ये चौदा दिवसाच्या उपचारासाठी आणि पोषक आहार देण्यासाठी त्यांना चौदा दिवस ॲडमिट करत आहोत. आणि या बालकांसोबत असणाऱ्या पालकांनासुद्धा त्यांना तीन रोज तीनशे रुपयेप्रमाणे बुडीत मजुरी देखील या ठिकाणी मिळणार आहे आणि बालकाला रोज सकस आहार आणि औषधोपचार करून कुपोषणमुक्तीचा प्रयत्न सुरू आहे. हो सर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.